तर मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षाचे तुतारी चिन्हाचं अनावरण हे आज करण्यात आलेले आहे. तर तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह तळागाळात हे पोहोचवण्यासाठी रायगड किल्ल्यावर भव्य कार्यक्रम हा पार पडला. तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या साक्षीने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षानं तुतारी चिन्हाचं स्वागत केलं. मग अशात या पक्षाच्या या नवीन चिन्हाचं अनावरण हे कसं करण्यात आलं आणि तसेच व्हिडिओच्या शेवटी आपण आता तुतारी आणि मशाल हे दोन्ही चिन्ह भाजपचा कसा गेम करू शकतात याबद्दल माहिती ही पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला तुतारी वाजवणारा माणूस हे पक्षचिन्ह दिलेले. तर आगामी लोकसभा निवडणुकीसाठी हे चिन्ह वापरता येणार आहे. तर त्याआधीच या चिन्हाच्या अनावरण सोहळ्यासाठी शरद पवार गटाकडून मोठं शक्ती प्रदर्शन हे करण्यात आलेले. खरं तर ऐतिहासिक असलेल्या या चिन्हाचं अनावरण किल्ले रायगडावर हे करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पावनभूमीत जाऊन शरद पवार यांनी आपल्या हस्ते या चिन्हाचं अनावरण केलं. दरम्यान पाहिलं तर यानंतर शरद पवारांनी जनतेशी संवाद साधताना तुतारी जनतेला प्रेरणा देईल असा विश्वाससुद्धा निर्माण केला. तर शरद पवार यांना रायगड किल्ला हा चढण्यासाठी अवघड आहे आणि याचमुळे शरद पवार यांना रोपवेच्या माध्यमातून रायगड किल्ल्यावर पोहोचवलं, ज्यानंतरून त्यांना तेथून पालखीच्या माध्यमातून कार्यक्रमस्थळी नेण्यात आलं. तर रोपवे ते कार्यक्रमस्थळ इथपर्यंत जाण्यासाठी बरंच अंतर चालावं लागते, ज्यामुळे शरद पवार यांना इतके चालणे शक्य नाही आणि त्यामुळेच त्यांना पालखीच्या साहाय्याने कार्यक्रमस्थळी नेण्यात आलेले. तर त्यावेळी त्यांच्या सुरक्षेचा ताफासुद्धा हा सोबत होता. तर तसे पाहिले तर जवळपास चाळीस वर्षांनंतर शरद पवार हे किल्ले रायगडावर आज आलेले आहेत. तर सध्याचा संघर्ष हा वैचारिक आहे. या देशात अनेक राजे झाले, संस्थानिक झाले, परंतु रयतेचा राजा एकच झाला. सध्या राज्यात अडचणी वाढतील अशी स्थिती. शिवछत्रपतींचे राज्य सामान्यांची सेवा करणारे राज्य होते. आज महाराष्ट्राची स्थिती बदलायची असेल तर पुन्हा एकदा या ठिकाणी जनतेचे राज्य येईल यासाठी प्रयत्न करावे लागतील, असं सुद्धा शरद पवार हे कार्यक्रमात म्हणाले. तर निवडणूक आयोगाने रणशिंग फुंकायला तुतारी दिलेली, संघर्षातून प्रेरणा देणारी ही तुतारी तुमच्या संघर्षातून त्यागातून यश मिळणार याची खात्री आहे. या ऐतिहासिक भूमीत आपण आलेलो आहे, या ठिकाणाहून प्रेरणा घेऊन जनतेची सेवा करूया असं आवाहन सुद्धा शरद पवार यांनी केलं. तर या कार्यक्रमाला शरद पवार यांच्यासोबत पाहिले तर जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, अमोल कोल्हे आणि सुप्रिया सुळे यांनी तुतारी वाजवून आगामी निवडणुकींचं रणशिंग फुंकलं. पण मग आता शेवटी शरद पवार यांच्या गटाचं नवीन चिन्ह तुतारी आणि तसेच उद्धव ठाकरे यांच्या गटाचं मशाल हे दोन्ही चिन्ह आता भाजपचा गेम कसे करू शकतात तर याबद्दल बोललो तर सध्या याबद्दल बरीच चर्चा ही रंगते की मशाल आणि तुतारी हे दोघेही भाजपचा गेम हे करू शकतात.
तर यामागचं कारण पाहिलं तर या दोन्ही गटांची चिन्ह ही महाराष्ट्राशी जोडणारी आहेत. कारण मशाल ही विजयी लढाई करताना वापरण्यात येणारी गोष्ट आहे, तर तुतारी विजयाचं रणशिंग फुंकण्यासाठी वापरण्यात येणारी गोष्ट आहे. आणि आपल्या महाराष्ट्रामधील इतिहासात पाहिलं तर या दोन्ही गोष्टींना खूप महत्त्व हे दिले गेलेले आहे. आणि याच कारणास्तव शरद पवार यांनी आपल्या नवीन चिन्ह तुतारीचं अनावरण हे सुद्धा शिवरायांच्या रायगडावरूनच केलेलं दिसतंय. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आधारे राजकारण हे आता केलं जाऊ शकतं असं बोललं जाते. अगदी असंच ठाकरे गटाने सुद्धा मशालीसोबत हे केले होतं. त्यामुळेच आता भाजपाच्या हिंदुत्वाला टक्कर देण्यासाठी शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही पक्ष या चिन्हांचा वापर छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराष्ट्राचा इतिहास यांसोबत जोडून राजकारणाची खेळी ही नवीन खेळू शकतात आणि अशा प्रकारे भाजपाला टक्कर देत त्यांचा गेम हे करू शकतात असं बोललं जाते. तर मग अशात तुम्हाला काय वाटते, या नवीन चिन्हांसोबत हे दोन्ही पक्ष भाजपाला टक्कर देऊ शकतात का? ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांनो, याशिवाय मराठा आंदोलनात कशा प्रकारे फूट पाडली जाते, ज्यामुळे मनोज जरांगे पाटील यांचा गेम होतोय का, त्याबद्दल डिटेल माहिती ही तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओसुद्धा तुम्ही एकदा नक्कीच पहा.